तर नमस्कार मंडळी, मी असे राकेश. तर अ, स्वागत करते माझ्या या पहिल्या व्लॉगमध्ये. तर अ, मंडळी, तुम्ही म्हणत असतालाच एक अ, वेगळोच गेटअप घेऊन इलो आयो. पण अ, मंडळी, अ, तुमका तर माहीत हा पावसाळ्याचो सीझन हा, म्हटल्यार अ, काय झोडप ना काढता तो पावस आणि तुम्ही अनुभवातच असतलास. तर अ, त्याच्यामुळेच गेटअप घेवची वेळ इली हा. तर अ, मंडळी, अ, एक गोष्ट तर तुमका माहितीच हा, पावसाळा सुरू झालो काय आमचो कोकण कसो स्वर्गाहूनही सुंदर दिसता. तर अ, अशा या सुंदर स्वर्गात राहण्याची आमका वेळ इली, आम राहण्याचा आमका पुण्य भेटला, तर आम्ही पुण्य अनुभवल्याशिवाय सोडतलो काय? तर अ, अर्थातच नाही. तर अ, चला आजच्या व्लॉगला सुरू करूया आणि अपेक्षा करते जोपर्यंत व्लॉग संपत नाही तोपर्यंत तुम तुमचे डोळे ह्या व्लॉगवरून उठायचे नाही. तर अ, चला मंडळी, सुरू करूया.
ह्यो बघा पाऊस कसलो झोडपना काढता तो, तुम्ही बघू शकतास मंडळीनो. पण आमचो कोकण मात्र एकदम हिरवोगार झालो, निसर्ग कसो एकदम भारी वाटता बघू खा. तुम्ही पण बघू शकतास मंडळीनो, कसला भारी वाटता दिसाक एकदम. तुम मिया तुमका मिळवते आमच्या गायीबरोबर. ह्या हा गौरी, ह्या हा तिची आवस चिंगळा आणि ही त्यांची आवस म्हणजे आजी त्या बारक्याची. ह्यो आमचो सर्जा आणि ह्यो आमचो राजा. चरतत एकदम भारीपैकी, एकदम गाळवात एकदम भारी चराक मिळाला. नदीन मात्र रौद्र रूप धारण करूक सुरुवात केलेली असा. तुम्ही बघू शकतास कसला पाणीला. झाडांमुळे एवढा स्पष्ट दिसत नसतला, पण पुढच्या व्लॉगमध्ये नक्कीच तुमका मी दाखवीन. तर आता वेळ येईल घराक जावची, तर घराच्या वाटेन चालू पडूया आपण. बघू शकता एकदम अंधार होऊ किलो हा. तर चला
मंडळी, हैसरच मी माझो व्लॉग संपवतोय. तर भेटाया अशाच एका नवीन व्लॉगमध्ये. तर चला.